या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
नमस्कार, सोलापूर JANADARPAN NEWS चॅनलच्या या विशेष वृत्तामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज उमेदवारी भरजा भरायचा आणि अम, निवडणुकीसाठी असलेला पक्षाचा उमेदवार अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस दुपारी तीनपर्यंत होता. या तीनमध्ये प्रचंड गोंधळ झाल्याने नेमकं कुठल्या पक्षाकडून कोण उभारणार हे शेवटपर्यंत कळालं नाही. अद्यापही त्याबाबत अधिकृत माहिती मिळालेली नाही आहे. पण अ, प्राथमिक माहितीनुसार सगळ्यांचं लक्ष भाजपच्या कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मिळा मिळेल यासाठी सगळ्यांची चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आपण काही जणांची नावं आपल्याला प्रभागनिहाय कळालेले आहेत, त्यानुसार आपण आपल्या प्रेक्षकांना हे सांगण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. अ, सध्या मिळालेली माहितीनुसार प्रभाग क्रमांक तीनमधून अ, संजय कोळी, राजकुमार पाटील, रंजिता चाकोते आणि दत्ता बडगू यांच्या मिसेस यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली अशी प्राथमिक माहिती आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक आठमध्ये दर्गो पाटील, अमर पुदाले, दुम्मा बिपिन यांच्या पत्नी व गोविंद गवई यांना उमेदवारी अ, मिळाल्याची प्राथमिक माहिती सध्या तिथून मिळत आहे. ज्या ठिकाणी हे सगळे अ, कागदपत्र जमा झालेले आहेत त्यावरून अधिकृत माहिती नाही आहे, पण हे जवळपास निश्चित असलेले नावं आहेत. त्याचप्रमाणे सर्वांना उत्साहाचा असलेला प्रभाग क्रमांक नऊ या ठिकाणी नेमकं कोणाला उमेदवारी मिळेल अशी सगळ्यांची इच्छा होती, पण या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊमधून चारही नगरसेवकांना वगळलेले आहेत. हे चारही नगरसेवक अ, कोणतंही काम केलं नाही यावरनं सिद्ध झालेलं आहे. प्रभाग क्रमांक नऊमधून भाजपचे जे चार उमेदवार आहेत त्यांच्याऐवजी या ठिकाणी मेघनाथ येमूल, शेखर इगे आणि वाडेकर यांच्या पत्नी व अ, सिद्धार्थ मंजली यांच्या आईंना उमेदवारी मिळालेली आहे. आणि प्रभाग क्रमांक बारामधून प्राथमिक अंदाजानुसार विनायक कोंडाल यांचं नाव निश्चित झालेलं आहे. प्रभाग क्रमांक तेरामध्ये सत्यनारायण गुर्रम यांना तिकीट दिल्या देण्यात आल्याचं प्राथमिक माहिती आहे. त्याचबरोबर सुनील कामाटी यांच्या पत्नी यांनाही या ठिकाणी उमेदवारी मिळाली अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक पाचमध्ये अ, प्रभाग क्रमांक अठरामध्ये शिवानंद पाटील आणि श्रीकांचना यांना या दोघांना उमेदवारी मिळाले अशी माहिती मिळत आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक चौदामधून लक्ष्मी अनिल कंदलगे कंदलगी आणि पडवळकर तुषार पवार व श्रद्धा लक्ष्मीकांत साका यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. याशिवाय शहरातील प्रभाग क्रमांक चोवीस हा जो प्रभाग आहे त्यामध्ये मा भाजपाचे माजी शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, मधुसूदन जंगम, वनिता संतोष पांढरे पाटील आणि अश्विनी चव्हाण यांना उमेदवारी मिळाली अशी प्राथमिक माहिती आहे. एकंदर सोलापूरच्या राजकारणात अनेक जे मागचे जे नगरसेवक आहेत त्यांना वगळून नव्यांना संधी देण्यात आल्याची आत्ताच्या आकडेवरून दिसतंय. अनेक ठिकाणी जे विद्यमान नगरसेवक आहेत त्यांना वगळून नव्यांना संधी दिलेली आहे. आता काँग्रेसकडून कोणाकोणाला उमेदवार मिळाले याची प्राथमिक माहिती आपल्याकडे मिळालेली आहे. आपण त्यांचंही थोडं नावानिशी आपण समजून घेऊया. यामध्ये प्रभाग क्रमांक तेरामधून सौ पूजा चव्हाण, मौलाली पटेल, प्रभाग क्रमांक चौदामधून सौ कुद्दुसा मनियार, नसीमा खलिफा, शहजादी बडेपीर, शोएब महागामी, पंधरा नंबरमधून सपना म्यागेरी, कल्पना नरोटे, चेतन नरोटे, आरिफ शेख, सोळा नंबरमधून नरसिंह आसादे, सौ दफेदार, सीमा एलगुलवार, नरसिंह कोळी, सतरा नंबरमधून शुभांगी लिंगराज, परशुराम सतारेवाले आणि वाईद इजापुरे, प्रभाग क्रमांक अठरामधून सौ रायचूरकर, अय्याज आळंद. याशिवाय प्रभाग क्रमांक एकमधून शुभांगी जाबा, प्रभाग क्रमांक दोनमधून सुरेखा पांढरे, प्रभाग क्रमांक चारमधून संघमित्रा चौधरी, प्रभाग क्रमांक पाचमधून पूर्णा बंगाळे, प्रभाग क्रमांक आठमधून गोदावरी गुरुशांत मोकाशी, प्रभाग क्रमांक नऊमधून दत्तू बनपटे, प्रभाग नंबर दहामधून प्रीती महादेव देवकते, प्रभाग क्रमांक अकरामधून दोंडप्पा तोरणगी आणि किंवा रमेश कोळी या दोघांपैकी एकांना तिकीट मिळालेले आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून कल्पना रवा यांना उमेदवारी देण्यात येत आहे. याशिवाय प्रभाग क्रमांक एकोणीसमधून विजयलक्ष्मी काळापगार, शिवशंकर अंजनाळकर. प्रभाग क्रमांक वीसमधून अनुराधा काटकर, अझर शेख. एकवीसमधून प्रतीक्षा निकाळजे, किरण टेकाळे, रियाज उंडेकरी. प्रभाग क्रमांक बावीसमधून संजय एमगड्डी, सौ अर्चना जाधव, सौ राजनंदा डोंगरे, कुणाल गायकवाड. प्रभाग क्रमांक तेवीसमधून दिलीप शहा, दीपाली शहा. प्रभाग क्रमांक चोवीसमधून शिवलिंग कांबळे उर्फ बाटलीवाला, राजू चव्हाण. प्रभाग क्रमांक पंचवीसमधून सरस्वती आठवले, अस्लम रेहमान शेख आणि प्रभाग क्रमांक सव्वीसमधून नितीन घुगे, सौ आठवले, रवी एलगुलवार अशी काँग्रेस आणि भाजपची संभाव्य यादी मिळालेली आहे. आता आणखी काही माहिती मिळाल्यास आपण पुढच्या विशेष वृत्तामध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत धन्यवाद, आभारी आहे.